ते ज्ञान ज्ञान तत्वदर्शना ते ज्ञान पैगाबरे जरी. म्हणजे माझा मुद्दा काय, संत ज्ञान देतात, संत भक्ती देतात, संत वैराग्य देतात, संत सर्वच देतात. परमार्थामध्ये जे तुम्हाला पाहिजे ते कोण देत आहे? संत देतात. आणि व्यवहारामध्ये जे तुम्हाला पाहिजे तो कोण देतात? तो जीव देतो. मग व्यवहारातलं जे आपल्याला मिळते ते जगण्याचं साधन आहे, उद्धाराचं काय साधन त्याच्यामध्ये? हां, म्हणून ह्याचा काय उपयोग? हे नाशिवंत आटी प्रिया पुत्र धन बीजे ज्याचा सीन तेच फळ. संत महात्मे आपल्याला शाश्वत देतात, हां, आणि आपल्याला व्यवहारातली माणसं नाशिवंत देतात. नाशिवंत म्हणजे काय? नाश पावणार, त्याला नाशिवंत म्हणा. शाश्वत म्हणजे काय? नाश न पावणार. परमात्मा कधी नाश पाहू शकत नाही. सत्य तू सत्य तू सत्य तू, परमात्मा सत्य आहे, हां, त्याचा नाश नाही. अविनाशी तू तद्बीज. म्हणजे माझा मुद्दा काय, संत महात्मे आपल्याला अविनाशी पद, अविनाशी आपल्याला वस्तू देतात, हां, पण संसारातली नाशी वस्तू देतात. म्हणून ह्यांचा काय उपयोग नाही. असली काय आणि नसली काय, उलट नाही आली ना बरी आपल्याला त्यांच्या घर जाणं नका. आणि त्यांचं आता काय काय आपल्याला जी नको व्यवहारामध्ये वस्तू नको जी आहे ते सकाळ सकाळी भेटते का नाही? आपल्या जिची इच्छा नाही, आपल्याला माहीत असते गावातला आमका आमका माणूस लय वाईट आहे का नाही, हे जे आपला दृष्ट दृष्ट होता कामा नये. सकाळ सकाळ पण प्रकार काय होतो, ह्याला सकाळ सकाळ 6 वाजताच निघतो, तिची गाठ पडू नये म्हणून लवकरच अंधारात. पण ती जे हरी जे हरी करीत नको ते काय खोटं नाही म्हणले, विठाला विठाला.
विठ्ठल.
हो, जे आपलं नुकसान करणारे माणसं कोणाला आवडत नाही, हां, पण फायदा करणारे माणसं आवडतात. नुकसान करणारा माणूस व्यवहारात आवडत नाही आणि नुकसान करणारा माणूस परमार्थात आवडू शकत नाही. पण संत महात्मे फायदे करून देणार आहेत. म्हणजे फायदे करून देणारे महात्मे असल्यामुळं त्यांची आमच्या जीवनामध्ये तुटी होऊ नये. हरी म्हणून हरिजना सवी भेटी नहो अंग संग तुटी. म्हणून आमची आणि त्यांची तुटी होऊ नये. तुटी या शब्दाचा अर्थ ताटा तूट, साधा शब्द वापरतो मराठी. तुटी या शब्दाचा अर्थ ताटा तूट. आणि खरोखर ताटा तुटीमध्ये काय आहे? दुःख आहे. संघात काय आहे? आनंद आहे. आणि तुटीमध्ये काय आहे? दुःख आहे. उदाहरणार्थ हे जे उदाहरण तुम्हाला देतो, सारसा सैवी घडता का उहावनी वत्स काळात तिथे सारस नावाचं जे पक्षी असतं आहे का, मग ते नरमादी असते ते. मग रात्री तो नर हे कोण ओरडतो आणि मादी हे कोण ओरडते. मग त्या मादीला वाटतं माझे मालक तिकडे आहेत, म्हणून मादी तिकडं जाते आणि हे तिकडून वरायला त्याला वाटतं हे कोणच वरलं, मग ती इकडे येते. रात्रभर त्या दोघाची काय होते, भेटच होत नाही, भेटच होत नाही. भेट न झाल्यामुळे तिथं काय आहे? दुःख आहे. तिथं दुःख आहे. मला उदाहरण कशामध्ये देतो, फक्त संघामध्ये आनंद आहे आणि तुटीमध्ये दुःख आहे, फक्त मला सांगायचं. सांगा आता तुमच्या पुढे गुलाबजामुन मांडला, नीट आहे का? काय म्हणला? गुलाबजामुन मांडला. आता गुलाबजामुन आता काय खायचं? ज्या टायमाला जिभेची आणि त्या गुलाबजामुनची काय होईल? संघ होईल, संघनाम ऐक्य होईल. त्या टायमाला गुलाबजामुन गोड आहे हे तुम्हाला कळलं. पण नेम जेवायच्या टायमाला गुलाबजामुन नुसतं बाहेर लांबून, तिथून लांबून गुलाबजामुन, नेम गुलाबजामुन खायच्या टायमाला दोन चार माणसानं गचांडीत नेलं त्याला बाहेर. दोन चार आहे तुझ्या बापाला ठेवला काय गुलाब? तू ह्या सप्त्यातला बी नाही, वारकरी नाही, ह्या सप्त्याला आमच्या अनोळखी आम्हाला चोर फिर असं तर काय सांगा तुझं, हो बाहेर. नेम गुलाबजामुन खायच्या टायमाला जर त्याला जर तिथून हाकलून जर दिले तर म्हणजे तुटीमध्ये काय आहे? दुःख आहे. आणि संघामध्ये काय आहे? आनंद आहे. तसं गुलाबजामुनची बी ठेवली गोड लागतं, वा काय गुलाबजामुन आहे, काय चक्का आहे, काय म्हणजे संघामध्ये काय आहे? आनंद आहे. आणि वियोगामध्ये काय आहे? दुःख आहे. म्हणून संत महात्म्या आम्हाला फायदा करून देणार असल्यामुळं तो कुबारा वर्णन करतो, हरिजना सवे भेटी न हो अंग संग तुटी.
भेटी नहो अंग संग तुटी.
त्यांच्या जीवनामध्ये आमच्या जीवनामध्ये कधी तुटी होऊ नये. सतत आमचा त्यांचा आम्हाला संगती आम्हाला प्राप्त होय, संघ सतत असावा. ठीक आहे. आता माणसाचं जे काय जीवन आहे हे जीवन बनवायचं असतं आणि जे जीवन बनवित असताना आपलं चांगलं जीवन जगलं पाहिजे. आपलं चांगलं जीवन करणारे हे संत महात्मे. चला अगोदर काय बी खाणारे, काय बी पिणारे, कसली बी आपण माणसं असतो, पण त्याला महात्म्याची जरी भेट झाली पहिले त्याला माळ घालायला लावतात, पहिले त्याला परमार्थ करायला लावतात, त्याला वारीला बरोबर नेतात, काय बी कर पण चल बाबा परमार्थ कर कसं तरी बरं चल. मग ज्याला कसलाही या ठिकाणी परमार्थाचा गंध नाही त्याला ते परमार्थाचं काय लावतात? अविनाश करी आपली आयशी लाईव मना पिशी. कोण करताय? संत महात्मे करतात. मग असं केल्यामुळं वारीत गेला, भजन केलं, नामस्मरण केलं, चंद्रभागाची आंघोळ घडली, सर्व काही घडलं. त्याच्यामुळे आपलं जीवन काय झालं आता? पवित्र झालं. शेवटचं चरण.
तुका म्हणे जेणे भले संत संगष्टली, आ भले संत संगष्टली.
तुका म्हणे जेणे
भले संत
भले संत संगष्टाने, भले संत संगष्टाने.
हो, तुका म्हणे जिने भले संत संघर्षणे. माणसाच्या जीवनाचा सुगंध कधी येतो? चांगल्या माणसाच्या संगतीत गेला तरच सुगंध नाम त्याचं जीवन या ठिकाणी सुगंधीमय हो. चला, हां, आपण ज्ञानोबाराच्या संगतीत गेलो, आळंदीला राहिली राहुल महाराजासारखी, आपल्या नवनाथ महाराजासारखी आळंदीला राहिली, बरोबर आहे, रामहरी महाराजासारखी हां आळंदीला राहिली, त्यांच्या जीवनाचा सुगंध सुटला का नाही? आणि आपण बळपुडी सुटली नाही, आपण घरातली घरात, आणि जर गेला तर घरातलं दारात, आणि दारातलं शेतात, शेतातलं परत घरात, घरातलं पुन्हा दारात, उंबऱ्यात, उंबऱ्यातलं परत शेतात, शेतात पुन्हा घरात, चल्यात पंढरीच्या वाऱ्या आपल्या शेतघर शेतघर शेतघर. आपल्या जीवनाचा काही सुद्धा सुगंध सुटू शकत नाही. यांच्या जीवनाचा काय मग सुटतो, आपला काय सुटत नाही? कारण त्यांना ज्ञानोबराची काय घडली, संगत घडली, आणि ज्ञानोबाराने यांच्या जीवनाचा काय केला, सुगंध घ्या. म्हणून तुकोबाराय म्हणतात, तुका म्हणे जिने भले संत संगस्थानी. आपलं जीवन भलं जर व्हायचं असेल तर संताची संगत करा, आणि संताची संगतीला आपलं जीवन भलं होत असतं. दुर्जनाची संगती करू नये, हां, वाईट माणसाची संगती करू नये, तर सज्जन माणसाची या ठिकाणी संगत कराय. त्याच्यात आपला फायदा आहे, आपलं जीवन उज्ज्वल होतं, चांगलं होतं, आपल्या जीवनाचा सुगंध सुटतो, नाम देवही भेटतो. ही सर्व वस्तू किंवा सर्व फलश्रुती संताई संगतीमध्ये आहे. म्हणून तुकोबाराय म्हणतात माझं जीवन सुफल झालं. हां, तुका म्हणे जिनी भले संत संगष्टने.
भले संत संगष्टने.
म्हणून माझी सुद्धा सर्वांना विनंती आहे, चांगले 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 या ठिकाणी चांगल्या चांगल्या महात्म्याच्या संगतीमध्ये तुम्ही राहावा. हां, चांगल्या चांगल्या महात्म्याच्या संगती राहिल्यानंतर नका त्याला काय येणार, पण माणसाला दृष्टी जरी या ठिकाणी आपण त्यांच्या महात्म्याच्या समोर जर गेलं तर आपल्यात बदल झाल्याशिवाय राहत. ब्रह्मज्ञान सांगणारे लयत महाराज, लयत ब्रह्मज्ञान, ब्रह्मज्ञान भरोवरी सांगे आपण न करी, थुतू त्याच्या तोंडावर व्यर्थ शिनविली होती. हां, लय सांगणार, पण महात्मा वेगळा. कीर्तन सांगतो त्याला काय म्हणायचं? कीर्तनकार. कीर्तन सांगतो त्याला काय म्हणायचं? कीर्तनकार. कलाकार कोणाला म्हणायचं? जो आता तुमचं नाव मारतो बरं, जो चांगल्या प्रकारचा मृदंग वाजवतो त्याला काय म्हणायचं? कलाकार. कलाकार वेगळा, कीर्तनकार वेगळा आणि महात्मा वेगळा. विठाला विठाला विठाला.
आता महात्म्याची जी लक्षणं आहेत हे आता सांगायला बराच मला टाइम नाही, पण महात्मा कसा जाणायचा? ज्याच्या जीवनामध्ये रात्र माहीत नाही, ज्याच्या जीवनामध्ये भूक माहीत नाही, ज्याच्या जीवनामध्ये तहान माहीत नाही, ज्याच्या जीवनामध्ये झोप माहीत नाही, रात्र न कळे दिवस न कळे, अंगे खेळे दैवत हे, अशी ज्यांची अवस्था आहे तो महात्मा आहे. आणि महान आत्मा यशसहा महात्मा घुलेबाबा सांगायचे, ज्याचा अंतःकरण विशाल आहे, किती जरी अपराध कोणी केले तरी पोटात घेणारे त्याला म्हणायचं महात्मा. असो अशा प्रकारचे जर संगतीमध्ये आपण जर गेलो तर आपलं जीवन भलं झाल्याशिवाय राहत नाही. म्हणून अशा महात्म्याच्या संगतीमध्ये तुम्ही या ठिकाणी जावा. आता यावेळेस बरेच महात्मे तुम्ही या ठिकाणी या कीर्तनाला या सप्ताहामध्ये आणलेले आहेत. असेच महात्मे आणि जबर का कीर्तनकाराचं वेगळं आहे, वेगळं आहे. कीर्तनकार कीर्तन सांग हां, पण जरा समाजामध्ये तर त्या महात्मा अधिकारी व्यक्ती लागते. असो संत अधिकारी त्यांच्या जीवनामध्ये आपली संगती, आपलं जीवन भलं. आमच्या जीवनामध्ये प्राप्ती येडशीकर भगवान काय गोड जीवन आहे महाराज, मला माहिती आहे. पूज्य कंदर महाराज वर्णन केलेलं आहे, शंकर महाराज कंदारकरांनी. भगवान भाऊ म्हणजे भजन भाऊ आणि भोजन भाऊ, भोजन भाऊ, भगवान म्हणजे भजन भाऊ. आमचे गुरु महाराज त्यांची आम्हाला या ठिकाणी प्राप्त झाली आणि इतका त्यांच्या जीवनातून आम्हाला घडला. हा महत्वाचा मुद्दा आहे. पूजा कशामुळे? त्यांच्या जीवनामुळेच आहे. सर्व जी घडतंय परमार्थ त्यांच्या संगतीने या ठिकाणी घडतो. म्हणजे आपलं जीवन भलं होण्यासाठी अधिकारी व्यक्ती आपल्याला पाहिजे, त्यांची संगती करा. हां, नाहीतर नुसतं पिचीच्या आग्या काय अशी काय काय असतात माणसं, मध्ये काही शिरतच नाही. तसं काय करू नका, आपला घात झाल्याशिवाय राहत नाही. असो मग जीवन जगत असताना मुलींना सुद्धा मुलगा तपासायचा, सूट पॅन्टवाला नाही रे बाबा, मुलीनं मुलगा तपासायचा. माझं सुद्धा मुलीला काम आहे, महाराज मंडळीच्या गळ्यात घाला माळा तुम्ही. सूट पॅन्टवाला जर बघितला का नाही, कावा काय करील काय सांगता येणार. हा अवघड आहे महाराज, कारण जेवढी शिकलेली तेवढी भुकलेली असते. म्हणून तुम्ही जर त्यांची जर संगत केली, नांदायचंय तुम्हाला, काय करायचंय, नांदायचंय. हा आता पॅन्टवाले ते सूट पॅन्टवाले मला माहिती आहे मला, त्यांच्या गळ्याने माळा घातली लगेच आलं गिरायक आमच्याकडे, महाराज मला सोडून घे म्हणे, तसंच मरा आता म्हणजे.
पण महाराजाला काय संस्कार असते, महाराजाला काय असते संस्कार आहे, तिथं धर्म असतो, तिथं नीती असते, तिथं सर्व असतं. हे सर्व महाराज जवळ नांदत असतं. आणि बाकीच्याकडे काय शिकलेली तेवढी काय आहे का नाही? एका गावामध्ये एका माणसानं 8 बायका केल्या. आता शिकल्यामुळं केल्या का नाही? आता 8 बायका ज्यानं केल्यात, खरं सांग ह्याचा देव सत्कार करील का? आणि मेल्या बरोबर नरकाला. विठाला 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 विठाला.
जय देव
लाज वाटली पाहिजे आपल्याला. धर्म काय एकच सत्य तोची धर्म असतो, एकच धर्म आहे, फक्त एक लग्न करणार, पुन्हा लग्न करणार नाही. नाही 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 माझं भागानाच गेलो. काय काय तुझं कसे भागणार? म्हणजे माझा म्हण हा तुकडे कसं खायचं, काय कसं भाकर कशी करू, काय मर उपाशी. शास्त्रातला नेम पाळ, उपाशी मर, पण दुसरं लग्न करू. संत महात्मे दुसरं लग्न करतात का? आणि तुमचा काय चाटाळपणा निघालाय. आणि ह्याच्यातच तुमची अधोगती. विठाला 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 विठाला.
जय देव
आपलं जिनं कधी भलं होणार? संत महात्मे एक पत्नी व्रत, आपण बी एक पत्नी व्रत राहायचं. काय मरत आहे काय, काय होतंय बघू बरं कसं काय होतंय ती. संत महात्मे वाईट खात नाही, आपण वाईट खायत नाही. तुमचं जिनं भलं हो झालं पाहिजे. तुमचं जिनं भलं होण्यासाठी मी तुम्हाला मार्गदर्शन करतो. आपलं जिनं जर भलं व्हायचं असेल, संतांनी वाईट खाल्लं ना आपण खायचं नाही. संतांनी एक पत्नी व्रत धारण केलं, आपण एक पत्नी व्रत धारण करायचं. संत सत्य बोले, सत्य बोललेत, आपण सुद्धा सत्य बोलायचं, लाभावर बोलायचं नाही. सत्य बोले मुखे ते ते उचंबळ ते सुखे. ज्ञानोबा माझ्या सत्यवादाचे तप वाचे मी केले बहुत कल्प. ज्ञानोबाराची ज्ञानेश्वरी त्यांना लिहिता आली नसते, ज्ञानोबारा ज्ञानेश्वरीच लिहिली नसते. पण ज्ञानोबारा ज्ञानेश्वरी का लिहिली? तर त्यांचं सत्यवादाचा तप आहे, हा महत्वाचा मुद्दा आहे. हा, त्यांचं जिनं भलं झालं, सत्य वागले, सर्व बोलणं सत्य, खाणं चांगलं, सर्व चांगलं, त्याच्यामुळे त्यांचं जिनं काय झालं, भलं झालं. घरातच गुरु मिळाला निवृत्तीनाथ महाराज. महाराज कळलं का? पण आपले जिनं भलं झालं पाहिजे. म्हणून तो का म्हणे जिने भले संत संघर्ष असो झालेली सेवा रुक्मिणी पांडुरंग परमात्मे चरणी, ज्ञानोबा तुकोबाराय चरणी, सर्व देव देव श्रोते चरणी समर्पित करून सेवले पूर्ण. ज्ञानेश्वर
ज्ञानराज माऊली तुकाराम. जय जय ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली म्हणा लवकर.
तुका म्हणे जीने, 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 तुका म्हणे जीने. भले संत संगष्ठाने, भले संत संगष्ठाने, संगष्ठाने, ऐसे आवडते मना, ऐसे आवडते मना. भले संत संकष्टाने, भले संत संकष्टाने, संत संकष्टाने, ऐसे आवडते मना, आवडते मना.
हरिभक्तीपरायण अविनाश महाराज बंडकर.
अशा आवड म्हणा.
ऐसे आवडते मना, ऐसे आवडते मना,
ऐसे आवडते मना मना, ऐसे आवडते मना,
ऐसे आवडते मना, ऐसे आवडते मना.
ऐसे आवडते मना, ऐसे आवडते मना.
देवा पुरवावी वासना, देवा पुरवावी वासना, ऐसे आवडते मना, ऐसे आवडते मना.
देवा पुरवा विवासना, देवा पुरवा वासना, ऐसे आवडते मन, ऐसे आवडते मन, ऐसे आवडते मना, ऐसे आवडते मना,
ऐसे आवडते मना,
ऐसे आवडते मना, ऐसे आवडते मना,
ऐसे आवडते मना, ऐसे आवडते मना.
देवा पुरवावी वासना, देवा पुरवावी, देवा आ आ आ आ देवा पुरवा विवासना, देवा पुरवा विवासना, देवा पुरवा विवासना, ऐसे आवडते मना, ऐसे आवडते मना.
देवा पुरवा विवासना, आ आ आ आ देवा पुरवा विवासना, देवा पुरवा विवासना, ऐसे आवडते मना, ऐसे आवडते मना.
विठ्ठल जय जय विठ्ठल, जय जय विठ्ठल, जय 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 विठ्ठल, जय जय विठ्ठल, जय जय विठ्ठल, जय जय विठ्ठल. बोले खुले वेळी वाकुले उत्तरे,
करा क्षमा अपराध महाराज.